Shree Swami Samarth. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आपल्या आसपास, आपल्या आजूबाजूला रोज आपण वेगवेगळ्या प्रकारचे आवाज ऐकत असतो. काही आवाज कर्णकर्कश असतात, तर काही आवाज आपल्या कानाला, आपल्या मनाला सुखद असतात. आपला मानसिक थकवा घालवून आपल्याला आराम देतात. प्रत्येक सजीवाचा एक विशिष्ट असा आवाज आहे. आवाजावरून तो प्राणी, पक्षी आपण ओळखू शकतो. मात्र या सगळ्या सजीवांमध्ये फक्त माणसाकडे बोलण्याची शक्ती आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कसं बोलावं, कसं वागावं आणि त्याचे परिणाम काय होतात हे जाणून घेणार आहोत. मात्र त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth असे लिहायला विसरू नका. आपल्या घरातली मोठी माणसं आपल्याला कायम एकच गोष्ट सांगत असतात, डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर ठेवावी. चढ्या किंवा मोठ्या आवाजात बोललो की आपल्याला ते ओरडत असत. आपल्याला हळू सौम्यपणे बोलायला सांगत. घरात हसत मुखानं राहावं, मुलांना खूप प्रेम देऊन त्यांना आपलंसं करावं. वडील खूप ओरडले म्हणून मुलाने आत्महत्या केली अशा बातम्या देखील आपल्या वाचनात ऐकण्यात येतात. म्हणून चढल्या आवाजात बोलू नये. आपल्याला राग येतो आणि तो व्यक्तही करतो, पण असे केल्याने विषारी लहरी पसरतात. म्हणून सौम्य भाषेत बोलावं. कितीही राग येत असला तरी आपल्या मनावर आणि आवाजावर नियंत्रण ठेवावं. घरातील नोकरवर्गावर चढल्या आवाजात बोलू नये, कारण त्यांना राग येतो, त्यांचे मन दुखावले जाते आणि त्यामुळे ऋणलहरी अशुभ अनुभव देतात. अचानक पोट बिघडते, भूक मंदावते. म्हणूनच कुणाशीही चढ्या आवाजात बोलणे, रागवणे, शिव्या देणे यामुळे आपण अदृश्य लहरींना बळी पडतो. काही वेळ शांत राहिल्यास आपल्यालाच आपला रागही आवरता येतो. दूर दुसऱ्या गावाला किंवा शहरात असणाऱ्या आपल्या मुलाला आई आशीर्वाद देते आणि त्या मुलाला चांगलं वाटतं. वासराला पाहून गाईला पान्हा फुटतो. आपण एखाद्याबद्दल चांगला विचार केला, चांगली इच्छा केली की ती त्याला जाऊन पोचते. शुभ लहरींचं देखील तसंच आहे. एखाद्याला आपण मदत करतो तेव्हा त्याला होणाऱ्या आनंदामुळे त्या लहरी आपल्यालाही आनंद देतात, मनाला शांतता आणि समाधान देतात. काही वेळेस आपण एखाद्याला बक्षीस देतो, त्याला खाऊ देतो, तेव्हा त्याच्या मनाला होणाऱ्या आनंदाच्या लहरी आपल्या शरीराभोवती मॅग्नेटिक फील्ड तयार करून आपल्याला एक वेगळाच उत्साह आणि आनंद देतात. म्हणून आपल्या धर्मात दानधर्माला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
घरातही आपण बैठकीला जा, सत्संगास जा, स्वामींच्या मठात जा, देवाची सेवा आराधना करा, पण आपल्या बोलण्यावर, स्वभावावर जर आपले नियंत्रण नसेल तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. म्हणून मंत्र स्तोत्र म्हणताना, आरती करताना, पोथी वाचताना आपला आवाज सौम्य असावा. आपण आरडाओरडा, चिडचिड केली तर आपल्याकडे कोणी लक्ष देणार नाही की आपला आदरही करणार नाही. म्हणूनच शक्य तेवढे शांतपणे बोलावं, शांतपणे वागावं, तरच आपण केलेल्या देवपूजेचा चांगला परिणाम होतो. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. Shree Swami Samarth.